नमस्कार श्री स्वामी समर्थ अक्कलकोट मध्ये आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य मेष राशी आज या राशीच्या लोकांचा आजचा दिवस मन प्रसन्न आणि आनंदी ठेवणारा आहे राजकीय व सामाजिक कार्याकडे तुमचा कल वाढेल राजकीय संपर्क देखील तुम्हाला काही शुभ संधी प्रदान करतील उधार दिलेले कोणतेही पैसे परत केले जाऊ शकतात नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत नोकरदार लोकांवर काही जबाबदारी येऊ शकते व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर या काळात उत्पन्नाचे रखडलेले साधन सुरू होईल जर तुम्ही व्यवसायात काही नवीन काम सुरू करण्याचा विचार करत असाल तर ते कार्यान्वित करण्यासाठी हीच योग्य वेळ आहे आरोग्य बाबत बोलायचे झाले तर आज अलर्जीमुळे घसा खवखवणे खोकला सर्दी अशा तक्रारी असतील आजचा उपाय आज सुंदरकांडचा पाठ करा वृषभ राशी आज या राशीच्या लोकांचे एक पद्धतशीर दैनंदिन दिनचर्या करून आपण मानसिक आणि शारीरिकरित्या तणावमुक्त अनुभवा कौटुंबिक समस्या दूर होतील तुम्ही तुमच्या इतर कामांवरही लक्ष केंद्रित करू शका सामाजिक उपक्रमातही हातभार लावा नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज सरकारी नोकरीत असलेल्या नोकरदार लोकांना त्यांच्या इच्छेनुसार बदलीशी संबंधित चांगली बातमी मिळू शकते व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात अधिक विपणन आणि जाहिरातीशी संबंधित क्रियाकलाप वाढवण्याची गरज आहे त्यामुळे विस्तार योजनांना बळ मिळेल तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज खोकला सर्दी कफ इत्यादी समस्या होईल आजचा उपाय आज दुर्गा चालिसाचे पठण करा मिथुन राशी आज या राशीच्या लोकांची एक पद्धतशीर दिनचर्या असेल तुमच्या प्रगतीसाठी एक दार उघडत आहे फक्त खूप मेहनत करावी लागेल अपेक्षेप्रमाणे निकाल मिळाल्यास विद्यार्थ्यांना दिलासा आणि आनंद वाटेल घरात नातेवाईकांच्या वारंवार भेटीगाठी होतील नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्हाला कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात ज्याचा तुम्हाला पूर्ण निर्धाराने सामना करावा लागेल व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज तुमचा व्यवसायात संयम बाळगा कोणतीही मोठी गुंतवणूक किंवा भागीदारीचा निर्णय घेण्यात घाई करू नका तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज आरोग्य उत्तम राही फक्त तुमची दिनचर्या आणि विचार सकारात्मक ठेवा आजचा उपाय आज हनुमान चालिसा पाठ करा कर्क राशी आज या राशीच्या लोकांच्या संयमाची परीक्षा होऊ शकते भूतकाळात केलेल्या कामाचे परिणाम हळूहळू समोर येतील तुमच्या कामावर आत्मविश्वास ठेवा जुन्या गुंतवणुकीचा फायदा होऊ शकतो नवीन योजनांवर विचारपूर्वक काम करा नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांनी रागाच्या भरात बॉस आणि अधिकाऱ्यांशी संबंध बिघडू नयेत व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात गुंतवणूक करण्यापूर्वी आणि व्यवसायाचा विस्तार करण्यापूर्वी सखोल विश्लेषण करावे लागेल आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज तुम्हाला ऊर्जेची कमतरता जाणवू शकते शरीराला पुरेशी विश्रांती द्या आजचा उपाय आज हनुमानजींना नारळ अर्पण करा सिंह राशी आज या राशींच्या लोकांनी सावधगिरीने आणि हुशारीने वागणे आवश्यक आहे कोणतीही माहिती आंधळेपणाने स्वीकारू नका प्रत्येक गोष्टीच्या तळाशी जाण्याचा प्रयत्न करा काही लोक तुमच्या विश्वासाचा गैरफायदा घेऊ शकता त्यामुळे तुमच्या योजना गोपनीय ठेवा काही जुनी समस्या पुन्हा मनाला अस्वस्थ करेल परंतु परिस्थिती संयमाने हाताळा तुमची ऊर्जा योग्य दिशेने लावा भरकटने टाळा नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमधील सहकार्याच्या धूर्तपणापासून सावध रहा कुणाची गुप्त योजना तुमचे नुकसान करू शकते व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात कामाच्या ठिकाणी नवीन प्रकल्प आणि जबाबदाऱ्यांना सामोरे जाण्याची संधी मिळेल आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला शारीरिकदृष्ट्या चांगले वाटेल तुमच्या आत ऊर्जेची लाट असेल आजचा उपाय आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा कन्या राशी आज या लोकांना काही जुन्या समस्या सोडवण्यापासून आराम मिळेल ज्यामुळे तुम्ही इतर कामांवरही लक्ष केंद्रित करू शकाल वाचन आणि चांगली माहिती मिळवण्यात वेळ चांगला जाईल पहिली कमाई मिळाल्यानंतर तरुणांना खूप आनंद होईल नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदारांनी सहकायांशी समन्वय ठेवावा वरिष्ठांचे सहकार्य मिळेल व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायातही काही चढवतार येतील परंतु लवकरच परिस्थिती तुमच्या अनुकूल होईल त्यामुळे तुमच्या कामावर पूर्ण लक्ष केंद्रित करा आरोग्य बाबत बोलायचे झाले तर आज गॅस आणि अपचनाच्या समस्येमुळे पोटाशी संबंधित समस्या असू शकतात आजचा उपाय आज, आज हनुमानजींना गुळ अर्पण करा तुला राशी आज या राशीचे लोकांनी इच्छेनुसार काही काम केल्याने व्यस्त दिनचर्येतून आराम मिळेल रोजगाराच्या ज्या काही संधी उपलब्ध आहेत त्याचा तरुणांनी लाभ घ्यावा वित्तविषयक कार्यात केलेले प्रयत्न योग्य परिणाम देतील कोणताही वाद किंवा समस्या शांततेने सोडवा काही खर्च अचानक उद्भवू शकतात ज्यामुळे बजेट विस्कळीत होईल दुसऱ्याची जबाबदारी घेतल्याने तुम्ही तणावाखाली राहू शकता नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत किरकोळ समस्या उद्भवू शकतात व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात आज चांगला फायदा होण्याची शक्यता आहे आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज असंतुलित आहारामुळे तुम्हाला पोटदुखी आणि गॅसचा त्रास होईल आजचा उपाय आज, आज गणपतीला फुले नारळ अर्पण करा आणि दिवा लावा वृश्चिक राशी आज या राशीचे लोकांचे उत्पन्नात घट होऊ शकते मुलांकडून त्रास होईल आणि कामाच्या ठिकाणी विरोधकांचा सा सामना करावा लागेल कायदेशीर बाबींमध्ये यश मिळेल जुन्या ओळखींची भेट होऊ शकते संध्याकाळी पैशाची चांगली आवक होईल वैवाहिक संबंध निर्माण होतील तुमच्या जीवनसाथीकडून तुम्हाला आनंद मिळेल नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज तुमची सहानुभूती आणि समजूतदारपणा टीमवर्कमध्ये सर्वांना जोडून ठेवेल कामाच्या ठिकाणी महिला सहकायांकडून तुम्हाला फायदा होईल व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात तुम्हाला काही विशेष व्यवसाय माहिती मिळेल ज्याचा फायदा होईल तुमचे संपर्क मजबूत करा आर्थिक स्थिती सुधारेल आरोग्य आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज आरोग्याच्या बाबतीत फार निष्काळजी राहू नका किरकोळ समस्या असल्यास त्वरित उपचार घ्या आजचा उपाय आज गणपतीला लाल वस्त्र अर्पण करा धनु राशी आज या राशीच्या लोकांना कामात काही समस्या उद्भवू शकतात भावांसोबत वाद होऊ शकतात काम करावेसे वाटणार नाही दुपारपासून कामात सुधारणा होण्यास वाव आहे कुटुंबाकडून सहकार्य मिळेल तुमचे धैर्य कायम राहील कायमस्वरूपी मालमत्तेतून लाभ होण्याची शक्यता आहे भाग्य अनुकूल राहील नवीन काम मिळेल नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज ऑफिसमध्ये तुम्ही तुमचे लक्ष सहज साध्य करा नोकरीत यश मिळेल व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात चांगली संधी मिळू शकते आर्थिक स्थितीही सुधारेल व्यवसायात तेजी येईल आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज जास्त कामामुळे नसामध्ये ताणणे आणि वेदना वाढू शकते आजचा उपाय आज शिवलिंगाला कच्चे दूध अर्पण करावे मकर राशी या राशीच्या लोकांच्या जीवनात शांतता राहील आणि उत्पन्नात सुधारणा होत राहील काहीतरी चांगले आणि मोठे घडण्याची शक्यता आहे कायमस्वरूपी मालमत्तेत वाढ होण्याची चिन्हे आहे दुपारी काळजी घ्यावी लागेल प्रवासाची शक्यता आहे जो लाभदायक असेल कुटुंबाकडून सहकार्य मिळेल नोकरी करणायांविषयी सांगायचं तर आज नोकरदार लोकांना नोकरीच्या निमित्ताने घराबाहेर राहावे लागू शकते व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात विशेष यश मिळण्याची शक्यता आहे आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज थकवा आणि तणाव टाळण्यासाठी संतुलित दैनंदिन दिनचर्या स्वीकारा आजचा उपाय आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा कुंभराशी आज या राशीच्या लोकांचे हितचिंतकांच्या मदतीने प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण होण्याची शक्यता आहे दिवसाच्या सुरुवातीला काही समस्या असतील परंतु त्यांचे निराकरण लवकरच होईल धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात वेळ घालवल्यास मानसिक शांती मिळेल आज छोटीशी बाबी मोठ्या वादाचे कारण बनेल स्वतला तुमच्या कामात व्यस्त ठेवा निरुपयोगी गोष्टींकडे लक्ष देऊ नका नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर आज नोकरदार लोकांना कार्यालयात कोणत्याही मुद्द्यावरून अधिकाऱ्यांशी वाद घालणे योग्य ठरणार नाही व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते वेळही द्यावा लागेल तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला येत्या काही दिवसात मिळेल तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज मानसिक तणाव तुमच्या आरोग्यावर परिणाम करू शकतो आजचा उपाय आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे मीन राशी आज या राशीच्या लोकांचा दिवस संमिश्र परिणामांसह असेल परंतु तुम्हाला अनपेक्षित आनंददायी परिणाम देखील मिळतील घराच्या देखभालीसंबंधी किंवा बदलांशी संबंधित कोणतेही नियोजन असल्यास त्यावर काम करण्यासाठी ही अनुकूल वेळ आहे कठोर परिश्रमाचे योग्य फळ मिळण्याची वेळ आली आहे नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आज ऑफिसमध्ये अधिकृत कामे व्यवस्थित राहतील व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज काही काळापासून व्यवसायात सुरू असलेली समस्या दूर होईल आर्थिक स्थिती चांगली राही तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज जास्तीत जास्त मानसिक विश्रांती घेणे आवश्यक आहे तणाव आणि चिंता तुमच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम करू शकतात आजचा उपाय आज सूर्याला जल अर्पण करा आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा